मार्गदर्शनाखाली एक चांगलं काम त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. आपले मित्रपरिवार असेल, आपली भावकी असेल किंवा आपले
आज गोंगडी बैठक निमित्त या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. गेली 4-5 दिवस झालं पूर्व भागातील आणि Bhor तालुक्यातील वहिनींच्या प्रचारानिमित्त आदरणीय भाऊ असतील, या ठिकाणी बाळासाहेबजी गरुड असतील, आमचे नेते कुलदीप तात्या कोंडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी प्रचार गावागावामध्ये कसा पोचल या पद्धतीने सर्व शिवसैनिक आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी झटत आहोत. मागील 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी कुलदीप तात्यांनी महायुतीमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं. आणि या ठिकाणी एक शिवसैनिक या नात्याने जर सांगायचं झालं तर कुलदीप तात्या हा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला कुलदीप तात्या हाच आमचा पक्ष आणि हेच आमचं चिन्ह आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून त्या ठिकाणी आम्ही पोटतिडकीनं अतिशय जोमानं त्या ठिकाणी वहिनींच्या प्रचारामध्ये त्या ठिकाणी सामील झालो. दादांविषयी सांगायचं म्हणजे अजितदादांचा स्वभाव आणि अजितदादांची कामाची पद्धत सर्वांना माहिती आहे. विकासाचा वादा अजितदादा अशी महाराष्ट्राची ओळख असलेले आदरणीय दादा आणि त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी बारामती लोकसभामध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित आहेत. Bhor तालुक्यामध्ये या ठिकाणी काही लोक आमचे नेते कुलदीप तात्या कोंडे यांच्यावरती चिखलफेक करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जेवढं कुलदीप तात्यांवरती बोलणार आहे तेवढंच आमच्यासारखा कुलदीप तात्यांवर प्रेम करणारा कार्यकर्ता जास्तीत जास्त त्या ठिकाणी पळणार आहे आणि जास्तीत जास्त मतदान महायुतीला कसं होईल आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी लोक महायुतीकडे कशी वळतील हाच विचार आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत आहोत. मला एकच सांगायचं आहे की जिन्होंने हमें नज़र अंदाज किया उनको हम हमारा अंदाज दिखाएंगे. आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी अतिशय जोमानं अख्ख्या Bhor तालुका असू द्या, वेल्हा तालुका असू द्या, मुळशी तालुका असू द्या, या ठिकाणी काम करत आहेत. आणि कुलदीप तात्या कोंडे असतील, आमच्या पूर्व भागामध्ये भाऊंचं कार्य खूप मोठं आहे, भाऊंच्या मागे असेल किंवा अजितदादांच्या मागे एक भक्कमपणे त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत.
मार्गदर्शनाखाली एक चांगलं काम त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. आपले मित्रपरिवार असेल, आपली भावकी असेल किंवा आपले नातेवाईक असतील, हे याच भागात आहेत आणि शेवटचे एक 2-3 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपण आपल्या आयुष्यातले 2-3 दिवस या ठिकाणी
सर्वांनी अजितदादांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचे ही सर्वांना विनंती. त्यांचं एक खूण आहे. धन्यवाद.